नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
नमस्कार. खूप छान वाटलं की तुमचे रिपोर्ट 6 महिन्यामध्ये खूप खाली आले आहेत.
Yes sir.
त्यामुळे तुमच्या तोंडून जरा अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीची कमाल जरा सांगावी. पहिला पण तुम्ही एक व्हिडिओ दिला होता, तर त्याबद्दल सर्व जरा सांगा.
Right sir, right sir.
तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि आपण किती वर्षापासून डायबिटीज ने त्रस्त होता, अगोदरचे काय रिपोर्ट आहे जरा कळवा.
Right sir. हां, नमस्कार सर. मी सुरेश राऊळ, राहायला मुंबईवरून आता रिटायर झाल्यामुळे मी आता चराटा सावंतवाडीमध्ये राहतो, सिंधुदुर्गामध्ये.
सिंधुदुर्गामध्ये.
मागील 12 वर्षापासून मला डायबिटीस आहे. मी ॲलोपॅथीच्या गोळ्या खात होतो आणि माझा जो रिपोर्ट होता, ज्यावेळी सचिन राणे साहेबांची आणि माझी ओळख झाली त्यावेळी त्यांनी मला रिपोर्ट काढायला दिला होता. HbA1cचा माझा रिपोर्ट होता 7.5 आणि जेवणा अगोदरचा 148 होता आणि नंतर जेवणानंतरचा 171 होता.
अच्छा. एक अच्छा.
आपण मला सजेशन केलं, मी तुम्हाला रिपोर्ट पाठवला आणि तुम्ही मला अँटॉक टी आणि अँटॉक डी घेण्यासाठी सजेशन केलं.
बरं.
आपण सांगितल्याप्रमाणे डाईट आणि व्यायाम मी रेग्युलर चालू केला. 15 दिवसामध्ये माझा रिपोर्ट नॉर्मल रिपोर्ट आला. ज्यावेळी मी तुम्हाला रिपोर्ट पाठवला 15 दिवसात माझा रिपोर्ट नॉर्मल म्हणजे 100 आणि 143वर आला माझा, आणि 143वर आला.
बरं. हो. 15 दिवसात तुमचा 100 आणि 143वर आलेला.
मला खूप बरं वाटलं. बरं वाटल्यानंतर आपल्याला सजेशन दिलं की हा कंटिन्यू तुम्ही करा, जोपर्यंत HbA1c normal होत नाही तोपर्यंत मला हा दवा घ्यावा लागेल. मी माझं अँटॉक डी आणि अँटॉक टी रेग्युलर चालू केलं आणि दुसरं जेव्हा मी अँटॉक डी जेव्हा घेतलं, सर बरोबर सर, जेव्हा मी अँटॉक डी चालू केल्यानंतर थोडंसं जरा मी निगेटिव्ह झालो.
जवळजवळ दुसरा महिना चालू असताना रिपोर्ट काढलेला.
निगेटिव्ह का झालो, जिथे माझा रिपोर्ट मी डाएट पण व्यवस्थित करत होतो आणि व्यायाम पण व्यवस्थित करत असतानाही माझा जो रिपोर्ट आहे तो 100नी वाढला लगेच. जिथे 148 होते ते 248 झाले.
वाढलेला. बरोबर आहे. थोडी शुगर जी तुमच्या बॉडीमध्ये स्टोअर झालेली असते ना, ती रिमूव्ह होते, म्हणजे बाहेर पडते.
हां सर,
बाहेर पडताना ती शुगर तुम्हाला रिपोर्टमध्ये दाखवणार.
Right sir.
मी हे बोललो होतो तुम्हाला.
हां, तुम्ही बोलल्यामुळे मला थोडंसं निगेटिव्ह झालेलो, घरात पण निगेटिव्ह झालो होतो. जिथे रिपोर्ट कमी व्हायला पाहिजे तर 148च्या 248, 178च्या 271, म्हणजे जवळजवळ काहीतरी चुकीचं झालं आहे किंवा आपण दवा तरी चुकीचं घेतला असं मला वाटत होतं. पण तुम्ही मला सजेशन दिलं होतं राहुल साहेब, LDL आणि याच्या कोलेस्ट्रॉल तुमचा नॉर्मल होणार पाहिजे असेल तर शुगर तुमची जेव्हा बाहेर पडते आणि तुम्ही मध्येच रिपोर्ट घेता, रक्तातून रिपोर्ट घेता, तर शुगर बाहेर पडता रिपोर्ट तुमचा वाढतच येणार. तर मी ह्या हिशोबाने तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही मला सजेस्ट केलं. त्याच्यानंतर तुम्ही मला HLK घेण्यासाठी सजेस्ट केलं.
बरोबर आहे.
2-3 महिना झाल्यानंतर सजेस्ट केलं HLK. HLK आता माझं तिसरी बॉटल आहे आणि आता विशेष असं झालेलं आहे की HLKने मला खूप फ्रेशनेस वाटायला लागलं. जिथे जिथे मी चालत होतो, अर्धा एक किलोमीटर चालल्यानंतर माझे हातपाय दुखत होते, थकवा येत होता.
नक्की.
विशेष म्हणजे 64 एज आहे मला वाटत होतं, पण त्याच्यामुळे जर बघितलं थकवा का येतो आहे.
हां.
पण आजच्या डेटला, आज जी डेटला तुम्ही माझ्याशी आपण बोलतोय ना सर, मला आत्ता 5 किलोमीटर जर चाललो तर मला काहीच वाटत नाही. माझं 64 एज आहे ते 46 असल्यासारखं वाटतं. आणि घरामध्ये अँटॉक टी, अँटॉक डी अजून मी बंद केलेला नाही.
<laughs>
आता माझा जो रिपोर्ट जवळ 6 महिने होत आले,
जवळजवळ 6 महिने होत आले अँटॉक्स डी, अँटॉक्स टी आणि आता HLK 3 महिना झालेला आहे.
बरोबर आहे. आता जो माझा रिपोर्ट जर बघितला ना सर, तर माझा HbA1c 3-3 महिन्यांनी काढायचा असतो, तर त्यावेळी माझा रिपोर्ट कमी होता, थोडा थोडा कमी झालेला.
हां. बरोबर.
आता मी जेव्हा रिपोर्ट काढला तर 5.6वरून जवळजवळ 6पर्यंत आता माझा रिपोर्ट आहे.
अच्छा.
हा माझा जेवणा अगोदरचा 100चा रिपोर्ट आहे बघा,
अच्छा, ओके ओके ओके, बरोबर.
100 आहे.
हां.
आणि हा जेवणाच्या नंतरचा रिपोर्ट जो काढलेला आहे तो 143 आहे.
अच्छा, बरोबर बरोबर बरोबर.
आणि आता विशेष म्हणजे आता मला थोडं डॉक्टरच्या ज्या गोळ्या, माझ्या 3 गोळ्या चालू होत्या, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
500 mgच्या.
मेटफॉर्मिनच्या 500 सकाळी, दुपारी, संध्याकाळी, परत नाश्त्याच्या अगोदर एक गोळी खायची, जेवणाच्या अगोदर एक गोळी खायची. जवळजवळ दिवसभर मी गोळ्याच खात होतो.
बरोबर. हां.
आता विशेष म्हणजे माझा रिपोर्ट दाखवल्यानंतर हळूहळू माझ्या गोळ्या कमी केल्या. आता मागच्याच आठवड्यामध्ये मी माझा रिपोर्ट डॉक्टरला दाखवल्यानंतर डॉक्टरने मेटफॉर्मिनच्या ज्या 500च्या ज्या गोळ्या होत्या त्या मला 250च्या फक्त एकच आता गोळी चालू आहे, बाकीच्या गोळ्या मी काही खात नाही.
हां.
आणि अँटॅक डी आणि अँटॅक HLK आणि हे याच्यावरती मी भरोशावर आहे. डॉक्टरने मला रिपोर्ट बघितल्यानंतर सांगितलं, साहेब तुमच्या त्या दिवशी 5.6च्या आसपास जेव्हा येईल त्यावेळी हळूहळू तुमच्या ॲलोपॅथीच्या गोळ्या पण बंद करूया.
टोटली बंद होणार. मग खूप चांगलं झालं की मग 500वरून दिवसात 3 वेळा गोळ्या घेत होता, ते एकच 250ची झाली आणि ती पण एकदामध्ये एकदाच घ्यावी लागते.
राईट, बरोबर आहे.
खूप काय वाटतं, ग्रेट फील होतं आहे तुम्हाला?
खूप बरं वाटलं. म्हणजे असं वाटतं की कुठे बोलतात ना, समर्थ फाउंडेशनने आपल्याला एक संजीवनी दिल्यासारखं वाटलं.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि मी माझ्या सर्व मित्रांना सांगितलेलं आहे, वय इम्पॉर्टंट नाही, पण तुम्ही जे काय तुम्ही घ्याल त्याच्यावरती थोडं अंधविश्वास ठेवा. कारण साहेबांनी मला सांगितलं होतं 2 महिन्यातच मी निगेटिव्ह झालो होतो. खरं म्हणजे मला दवा घ्यायच्याच नव्हते, पण तुम्ही मला सांगितल्यामुळे आज 6 महिने झाले.
नाही. काय
जे जे लोक अँटॉक डी किंवा अँटॉक टी घेत असतील त्यांना मी एकच सांगेल, जेव्हा शुगर बाहेर येते त्यावेळी आपला रिपोर्ट काढल्यानंतर शुगर वाढलेलीच असणार. तो निगेटिव्ह विचार बाजूला काढा, आपण HLKवरती काम करावं, आपला HbA1c काम करावं, असं मी सजेस्ट करेल सर्वांना.
and चालेल चालेल. अभिनंदन आहे तुमचं समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे. तुम्ही विश्वास ठेवला समर्थ फाउंडेशनच्या ह्या अँटॉक्स डी, अँटॉक्स टी आणि HLKवर आणि रिपोर्ट खूप चांगले आले.
Yes sir,
तर आणि तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही डायबिटीज फ्रीकडे वाटचाल करत आहात.
वाटचाल केलेली आहे सर.
समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे मी सचिन राणे आपले आभार मानत आहे आणि आपले अभिनंदन करत आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब.